रांगोलीवरती आता पाठ सरकवलेला आहे.
डायरेक्ट किल्ला कसा बनवला?
सेम तसंच. टीव्हीचा आवाज बंद कर.
डायरेक्ट किल्ला कसा बनवला?
आम्ही थोडे बनवले किल्ला.
साईडला गेला,
हा?
त्या बनवले.
साईडला गेला होल्ड.
नाही नाही,
बरोबर आहे ना भाऊ?
एवढा देतो किल्ले असतो तेवढा देतो, तुला लालच आहे.
हा बाबा, तो धंदा धंदा आहे तो.
आम्ही केला 3-4 वर्षी.
थंड आहे, फ्रीज मध्ये ठेवलेला ना.
मग
मागच्या वर्षी
असा किल्ला करता एवढा खाली करतात ना, चौकात झाला किल्ला बा असा असतो.
जा, पाय पडतो का?
सोनी रांगोळी तुम्ही काढले?
पकड, पकडून ठेव 2 मिनिटं, खाऊ
हा.
त्याला मला वाटलं भरवतं का काय मला.
नको.
म्हणजे किती आवडून भरवायला आला भाजीला.
बरोबर चाललंय.
तुला भरवायला आला मला असं वाटलं.
घे.
बाबा या टाइमला मोठा गिफ्ट आणलाय, एवढा मोठा गिफ्ट
बापरे, एवढा मोठा गिफ्ट.
कामाची वस्तू काहीतरी दिली तुझ्या,
आणलाय.
हा का? माझ्या कामाची वस्तू.
मलाच माहिती.
बडा धमाका.
बडा धमाका आहे.
घ्या तुमचा गुलाबजामुन.
मी काय गाव
चल आता सचिन, चल सचिन
जा रे जा जा.
माझ्याकडं तरी कशी अपेक्षा केली तुला?
बघ, मला असं देतोय वरून.
इथं मला बसायला लावू का?
घे जा ना दुसरा. ह्याच्यावरती घे पाट, डायरेक्ट रांगोळीवरतीच घे.
असेच नकली करते बरोबर.
इकडे घे पाहिजे थोडस.
आता सचिन मामा बसलेला आहे.
आता डायरेक्ट रांगोळीवर बसवलं त्याला.
हा, डायरेक्ट रांगोळीवरती आता पाठ सरकवलेला आहे. आधीच मीच स्वतः बोलवत होतो सरकवायला पाठ. मला वाटलं छोनीने केलाय काय हो.
आणि तिथे बघ, तिथे भरवताना काय
ठेवलं होतं आता.
बरं आता मी बरं.
घे ना पूर्ण खा. अरे खा, शुगर आहे ना.
आज के दिन चलता है.
म्हणजे एवढ्या दिवसांना एकदा तरी खायचं असतं, या सणाला तरी खायचा.
ना मग त्याच्या आम्ही पैसे जमा करायचो नाही दीदी?
हा,
पहिले मी आणि विक्की ते गुलाबजाम ते खायला पैसे जमा करायचो.
पाया पडायला जमत असेल तर पड, नाही तर राहून दे.
त्याने दुसरं त्याला तुला दिला गुलाबजामुन.
काय ये आपला खालचं नाव काय त्याचं, तो मिठाईवाला आपला रत्न नाही,
हा काय मन कुठला?
रत्ना रत्ना तो त्याचा
रत्नावाला. हा रत्नावाला.
रत्नावाला
तो केल्याचे ते नाही याचा बटाट्याचे ते सल्ली सल्ली बागडी मावशी द्यायचे पैसे उपवासाला गुरुवार
सल्ली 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 असायची प्रत्येक टायमाला उपवासाला.
ये खायला
जा घेऊन ये सल्ली.
फोटो व्हिडिओ काढल.
सचिन मामाने पण गिफ्ट दिलं इथे.
तो चमचम खायला तो
चमचा
दोघांनी काहीतरी मोठंच गिफ्ट आणलं. हा
अरे ते
काय
मोठे मोठे गिफ्ट नाही, ते मिठाई आणले.
मिठाई आहे.
मिठाई आणले का?
त्यांनी पैसे टाकले.
Diwali की मिठाई स्पेशल आहे.
हा, कॅश टाकले कॅश.
तुझ्या पसंतीने काय घ्यायचं ते घे असं.
हा,
काय ना त्याचा बम बम नाव ना त्या पोराचा, तो मिठाई येते रत्नावाल्याकडे, तो पोरगा आलेला तो बम म्हणून पोरगा, तो जाता जाता आम्हाला ते
हा कोण रे? हा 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 हा, रत्नावाल्याच्या इथं. अरे आम्ही तर
हे उचल तिथे.
फटाक्याच्या दुकानामध्ये हे द्यायचा, चमचम द्यायचा.
ते हे खायचो जास्त. हा काय बोलतात, पेठा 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 आम्ही लय खायचो तिथं.
पेठा तर बाय आधी होतो.
आता चला श्रेयांची चालू आले bhavij.
चमचम बिचारा जाता जाता चमचम देऊन जायचा. या दुकानात त्या दुकानात जायचा ना, ते जाताना
हम्म.
सॅम परफेक्ट बसलेला आहे.
ते फटाक्या दुकानामध्ये तो चमचम देऊन जायचा आम्हाला.
चमचम पण एकदम ताजा असायचा त्याच्याकडे रत्नावाला.
ताजा असला ना त्याकडे.
खा.
त्या नावच मला आठवत.
अजून आहे त्याचे
अर्धी मिठाई करून पैसे अर्धे वसूल.
तो ते नंतर थकला ना, काहीतरी झालं थकला ना.
अरे त्यांची आधीची स्टोरी चालली त्यांच्या जमान्याची.
अरे शाळेची स्टोरी आहे ती.
हा
आज आपला तिघांचा फोटो काढ.
शाळेला बिल्डिंग मध्ये आम्ही राहायचो ना, ते खालती रत्नावाला होता,
हा हा
मिठाई.
त्याच्याकडे मिठाई एकदम ताज्याच मिठाई भेटायची
नको ना, आपण घेतलं.
हा.
पार्टी लागणार.
रत्नावाला.
पण शाळेला आम्ही खरं गायचं, आम्ही लय मजा केली. समज आता आई बाबा असते तर तुम्हाला दाखवला असता.
तुम्ही मजाच नाही केली आमच्या.
हा, तशी मजा केली.
हा, तेवढी मजा केली नाही तुम्ही
तुम्हाला पण टाइम नाही भेटला.
हा
जशी या लोकांनी मजा केली सगळ्यांनी, आम्ही म्हणजे.
आम्ही सायकल चालवायला, सायकल शिकायला बिर्ला मंदिरवरती जायचो आणि तिकडे ग्राउंड मध्ये सायकल शिकायचो. इकडनं शिड्यांवरती सायकल उचलून घेऊन जायचो, वरती ग्राउंड मध्ये चालवायचो, परत ते शिड्यांवरून उतरवायचो खाली.
हा. पण पहिला जो जुना घर होता ना तो पहिला खरा होता जरा. नंतर मग ते बिल्डिंग बांधले तेव्हापासून जरासा इंटरेस्टच गेला त्याला.
जुन्या घरामध्ये कुत्रा चावलेला, जुन्या घरामध्ये कुत्रा चावलेला मला.
घरामध्ये जास्त एकदम हे होता.
हे तू बघ ना, दाखव ना मला पण.
मी तर छोटीच होती.
काय
काय?
अरे
तो शूटिंग करतोय ते सकाळचं पॅकेज कर काय काय
पिसळलेला कुत्रा आलेला आणि आम्ही खेळत होतो सगळेजण, आम्ही छोटेच होतो असं एकदम.
हा, ते चालेल. हा हा
तिकडं काय कुठं काय करता का तिकडं?
आणि कुत्रा आला, कुत्रा आला, पिसळलेला कुत्रा आला.
बस ना.
सगळे भाडोत्र्यांचे रूम ना, सगळे 40 रूम
हा हा
फोनला काहीतरी कशाला काहीतरी करतो.
होते आई बाबाचे. तर त्या रूमांमध्ये आम्ही लगेच फटाफट घुसलो सगळेजण आणि दरवाजा बंद केला. आणि ह्यो एकदम छोटा ह्यो राहिला ना बाहेरच, याच्या चावला ना तो कुत्रा.
हा.
हे काय हे बघ, अजून निशाण आहे बघ,
आणि बाई अशी भडकली आमच्यावरती, बाबा बाबा.
मला तर अजून एक स्टोरी आठवली.
हे बघ अजून निशाण आहे बघ.
आणि ते पण
यो एक
श्रेयन
कुठं करायला घेतलेला माहिती का याचा?
दात आणि यो एक दात. हो.
बाबा घेतलेला बाईने. जिना आहे ना, वारचा जिना होता तो.
श्रेयांचा पण कुत्रा चावलेला.
हे बघ अजून दोन दात आहेत, यो एक दात आहे.
मी तिथे होतो, जिगीषा होती. आम्ही रॅबिट बघायला चाललेलो हा का, गार्डन वर रॅबिट बघायला चाललेलो.
हा.
जिगीषा पुढे होती, मी पुढे होतो. यो चप्पल घालून वरतून येत होता हा का, चप्पल घालून वरती येत होता खालती.
हम्म.
त्यानंतर मग तिथून पिसरलेली होती कुत्री आली.
हा.
पिसरलेली कुत्री आल्याच्या नंतर मग याच्या चावली ती.
पिसाळली नव्हती,
तर आम्ही आलो दोघ जण. यो जोरात वरडला ना, मी पण असं म्हणजे एकदम फ्रीज झालो डायरेक्ट, स्तब्धच झालो डायरेक्ट.
हा. हम्म.
पिसाळलेली कुत्री नव्हती ती, तिने पिल्ला दिलेली.
हा हा.
14 दिवस त्या कुत्रीला इंजेक्शन द्यायला लागला आम्हाला. अरे बा
कुत्रीला इंजेक्शन द्यायला लागलं. याला, सॅनला.
श्रेयाला चावलेलं कुत्री.
आणि तुला पण इंजेक्शन दिलं.
जेव्हा सचिन मामा आला वरतून,
14 दिवस
तुला पण पोटातून इंजेक्शन
सचिन मामा आला वरतून दांडू
इंजेक्शन घेतले 14 दिवस.
द्यायला लागला त्याचा, बेबीच्या मधला इंजेक्शन द्यायचं.
घेतला ना त्या कुत्रीला मारला.
याला नाही लागलं ना तुला? हातावरती दिलं ना?
नाही, पायावरती, मांडीला.
नाही पायावर
मग ठीक आहे ना.
हे आताच निघलं ते इंजेक्शन.
बाबा, मी 14 इंजेक्शन अजून ते काळा असा ना निशाण आहे अजून इंजेक्शनचा.
हे आधी 14 इंजेक्शन घ्यायला लागलं ना.
अख्खा काळा इतका असा
आता 3 मध्ये ट्रान्सफर
अरे
तो गोल होता
झालाय.
डायरेक्ट तो याचा लाईफ बॉय साबण होता, लाईफ बॉय साबण. तो साबण घेऊन आली बाई बाथरूम मधनं आणि हे घेतला, मग घेतला पाण्याचा आणि तिथं धुतला बितला त्याला. आणि मग एकीकडं लेक्चर चालू होता, शिव्यांची झोड.
शिव्याची जोड चालू होती.
या दोघींच्या जवळ ठेवलेला पुण्याला, त्याला धुवून कसं काय गेला हे
नाही मला नाही माहिती, मी एकदम बारीक होतो, मला आठवत
हा.
बघितलंच.
पण नाही कसं चावलेला काय चावलेला.
नाही, कुठं होता तेव्हा?
मी गॅलरीत बसलो होतो, गॅलरीत.
ह्यो नव्हता तिकडं, काय माहिती ह्यो कुठं होता, गॅलरीत होता. असे पोरी पोरी असं खेळताना तसं तो आमच्यामध्ये पण खेळत होता असा, आणि तेवढ्यामध्ये तो कुत्रा आला.
पेरून झालं नाही.
गाईज, अशी बिर्याणी आहे.
छोनीने बनवले. छोनीला बिर्याणी मस्त बनवते आता.
दीदीचं सिग्नेचर आहे.
फक्त तुला बोल मागायचं असेल ना दीदीला तर बिर्याणी मागायची आणि खीर मागायची.
आली.
हा, खीर मागायची.
हो का?
छोनी, तुला खीर पण येते ना चांगली बनवता?
जा रे जा.
खीर मस्त बनवते हा guys. कधी आले तर खीर बोलायला मागायला खीर, दही खीर, खीर खीर.
जा. खीर. चट.
तर काय इथे बघा मामाचं जेवायला बसलेत.
काय काय टाकलं सगळं फक्त याच्यावर?
काय काय टाकले बघ तू, काय काय टाकले सोनीने टाकले काय काय
सगळे मसाले.
त्यांनी नाही, त्यांनी नाही.
मॅच चालू आहे समोर. सचिन मामाने लावले मॅच.
आपल्याला पण टाकेल.
बसा ना उद्या इकडे. कुठं बसतो? इथं बसतो वरती. हा, खालती जाऊन बसतो तो खालती.
इथं बसतो.
तर काय आता सचिन मामा आणि श्रेयान चाललेत घरी आणि दीपेश मामा वरतीच आहे, तो नंतर जाणार आहे.
बाईकने.
हा, बाईक. तर चालला मामा. तर काय आता इथं मामा पण चाललेले आहे घरी.
चलो गाइस, गुड नाइट, मिलते हैं फिर कल.
हा, चल बाय.
चल बाय.
आता दीपेश मामा पण गेला. तर bhavij झाली.